अंतरवाली सराटी माझ्या लोकसभा मतदारसंघात गाव येते आणि माझ्या मतदाराचे आभार मानायला मी काही भेटणार, मला भेटावं लागणार ना मतदारांना. एक मतदार आहेत प्लस एक आता समाजाचे नेते आहेत, या दोन्ही अंगाने मला त्यांना त्यांचा सन्मान करावा.
मतदान मतदानाच्या आधी भेटी झाल्या का तुमच्या रात्री गुप्त कुठे काही?
कुठं नाही. हे बघा, मी काही ताकाला जाऊन गाडग्याला पिणारा माणूस नाही. मी वारकरी संप्रदायातला माणूस. मी त्यांना भेटलो नाही, ते मला भेटले नाही. पण निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यावर मी मात्र त्यांना निश्चित भेटन, कारण त्यांचा मला निश्चित फायदा झाला आहे, ह्याच्यात काही दुमत नाही.
मला वाटतं जरांगे पाटलांचा फायदा उघडपणे मान्य करणारे तुम्ही एकमेव नेते असावेत.
नाही, असं काही नाही. ज्यांना ज्यांना आता बऱ्याच जणांना झालाय, आता बजरंग बाप्पालाही झालाय, मलाही झालाय.
पण जेव्हा तुम्ही एखाद्या विशिष्ट समाजाची बाजू घेता तेव्हा पुढच्या निवडणुकीमध्ये तो जो ओबीसी समाज आहे तो तुमच्यावर नाराज होईल अशी तुम्हाला भीती वाटत नाही का?
भीती वाटायचं कारणच नाही ना काय. आता दोन वेळेस मला ओबीसी समाजानं मतदान केले, ते मी उद्या उजागर मान्य केले. यावेळेस केलं नाही तर नाही म्हणून सांगतो. दोन्ही वेळेस मला मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात विरोध झाला, यावेळेस मला मराठा समाजाने स्वीकारलं. ज्याने स्वीकारले त्याचं वाजवणं माझं काम आहे. ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट.
परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर दोन वेळा निवडून आलेले खासदार बंडू जाधव यांनी कबूल केलंय की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांचा फायदा बंडू जाधव म्हणजे संजय जाधव यांना झालेला आहे. जर आपण पाहिलं तर परभणी आणि बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आणि मराठवाड्यातल्या बहुतांश लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली आणि जरांगे पाटलांनी केलेलं आवाहन की पाडायचं तर असं पाडा की त्यांच्या पाच पिढ्या या लक्षात ठेवतील, असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलं आणि त्याचे परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले. आता जरांगे पाटलांचा फायदा कोणाला होईल, कोणाला नुकसान होईल हे सगळं समोर असतानाच परभणी लोकसभा मतदारसंघामधून दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवणारे बंडू जाधव यांनी मात्र कबूल केलंय की जरांगे पाटलांमुळं त्यांचा फायदा झालाय आणि त्यांचा फायदा झाल्यामुळं निवडणूक निकालानंतर ते जरांगे पाटलांची भेट सुद्धा घेणार आहे. कारण की जरांगे पाटील यांचं जे गाव आहे ते परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये येतं आणि जरांगे पाटील हे लोकसभातील मतदार असल्यामुळं त्यांची भेट घेणार असल्याचं सुद्धा संजय जाधव यांनी सांगितलेलं आहे. आता संजय जाधव यांनी कशा पद्धतीनं फायदा झालाय हे तर सांगितलंच, पण त्यांचा फायदा बीडमध्ये बजरंग सोनवणे यांना सुद्धा झालाय असं संजय जाधव यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. आणि सरळ सरळ दोन वेळा संजय जाधव यांना परभणी लोकसभा मतदारसंघामधून ओबीसी बांधवांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं आणि दोन वेळा निवडून दिलं होतं अशी सुद्धा कबुली संजय जाधव यांनी दिली आहे. आणि यावेळेस ओबीसीनं मतदान केलं नाही किंवा पाठिंबा दिलं नाही असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. पण मात्र दोन हजार एकोणावीसला समाज त्यांच्या विरोधात होता असं सुद्धा त्यांनी यावेळी बोलताना असं त्यांनी यावेळा लेट्सअप मराठीशी बोलताना सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर खरं काय होणार आहे, जरांगे पाटलांचा फायदा कोणाला होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे हे चार जूनच्या निकालानंतर स्पष्ट होणारच आहे. पण मात्र तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.